नर्मदे हर. श्री जलाराम बाबा आश्रम रुडगाव येथे रात्री आश्रय घेतला आणि आता सकाळी साडेपाच वाजता उठून आरती करून सकाळी सकाळी फ्रेश होऊन आता पुढच्या प्रवासाला निघतोय. कारण मध्ये एक नदी आडवी लागते, तर तिथे नावेने जावं लागतं. नाव सकाळी सात वाजता चालू होते. सर्वांचं आवरलंय, माझ्या मागं बघताय तुम्ही. हे बघा, हे बघा मयाचा फोटो आहे. सर्वजण आरतीत व्यस्त आहेत. काहींची आरती झाली, काही फ्रेश होऊन पुढच्या पुढे जाण्यासाठी सज्ज आहेत. हे बघा, आता मी पण निघतोय. नर्मदे हर. हे बघा, परिक्रमावासी नावेत बसण्यासाठी येत. पाच जणांची कॅपॅसिटी आहे.
उस पार समय नहीं
पा ही नदी पार करून देतात ते. जेवढी पराक्रमीवासी होते सकाळी तेवढे नावेत बसण्यासाठी आलेले आहेत.
ऐसा नहीं है आपको।
व्हिडिओ काढ.
नर्मदे हर.
नर्मदे हर. हे युट्यूब वाला कुठे आहे? नर्मदे हर.
महाराष्ट्र.
नर्मदे हर. आपण जाऊ बाबा.
बैठता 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 चले. आप आप आराम से बैठो ने,
आज जहाजात बसून आनंद घेतोय.
हिलने का नहीं, आराम से बैठने का, आराम से चली जाएगी अभी.
नर्मदे हर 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 हर. तू काढ ना या. तुझ्या खिशातच असेल मोबाईल, तुला आगावे. नर्मदे हर. तेव्हा तरी मुद्दाम करतो ना.
आगे हल्का वजन है इसीलिए.
को, कौन सा नदी है बाबाजी है नर्मदे हर?
बाबाजी, कौन सा नदी है?
करजन.
करजन नदी है क्या?
हाँ, ये बहुत बड़ी नदी है, यहाँ संगम है.
पास करू नये, काढ ना ओंकार. आता काय आमच्या पाटणे काढतो
हम्म हा,
सामने देखते हैं, सामने मैया है,
तिथून येतोय सांग की आम्ही.
सामने मैया ये है ही नहीं.
कर्जन नदी आहे. तर आम्ही ही नदी पार करतोय आता.
हाँ.
नंतर आता निघालोय पुढच्या प्रवासाला. आता मायाच्या तटातटाने जाणार. पुढील अपडेट तुम्हाला मिळत राहतील. हे बघा, परिक्रमावासी अजून येत आहेत काही. मायाचं तट चढून आल्यानंतर इथे चंद्रकांत महादेव मंदिर लागलं. सुंदर अशी पिंड.
नर्मदे हर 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 महादेव. नर्मदे हर. हे बघा केळीचे बागा लागल्या पुढं मला. भरपूर पुढं आल्यानंतर शूट केलं कारण मोबाईलची चार्जिंग कमी झालेली होती. थोडा चार्जिंग केला आणि पुढच्या प्रवासाला निघालो. पुढं पर परिक्रमा अशी चाललीत पुढं, मी मागणं चाललो आहे. असा रोड लागला बघा. नर्मदे हर. सुंदर अशी सावली रस्त्याला. मी चाललोय सावलीचा आनंद घेत. ऊन सावली ऊन सावली. आता इथनं चार ते पाच किलोमीटर गेल्यावर आश्रम आहे, तिथं दुपारचा जेवण प्रसादी घ्यायचं आणि पुढे निघायचं आहे. नर्मदे हर. ऊस बाग, इकडनं ऊस आहे, इकडनं केळीची बाग आहे. मधनं रस्त्याने चाललोय, म्हणजे डांबरी सडक आहे. मस्त झाडाची डेरेदार सावली आहे. असं वाटतं की इथेच झोपावं, पण चालत राहायचंय. नर्मदे हा रस्ता लागला आता. तीन किलोमीटर जायचं अजून मला. तीन किलोमीटर गेल्यानंतर भोजन प्रसादी घेणार आणि पुढे वाटचाल चालू ठेवणार. नर्मदे हर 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 नर्मदे. आपले एक सबस्क्रायबर आहे गजानन रायडर म्हणून, त्यांच्या मला कमेंट येत राहतात नर्मदे हर. त्यांचे मनापासून मी आभार मानतो. असा सपोर्ट राहू द्या गजानन रायडर मला. दोन दिवसापासून टाकीन टाकीन व्हिडिओमध्ये तुमचं नाव घेईन घेईन म्हणतो, पण घेतलं नाही. पण सपोर्ट राहू द्या. नर्मदे हर दे हर. हे मंदिर दिसतंय ना, तिथं जायचं आता मला. तर मी रोड रोडने जातोय. तिथं आता भोजन प्रसादी प्रसादी घ्यायची आणि पुढे मार्गस्थ व्हायचं. नर्मदे हर. जेवण प्रसादी घेतल्यानंतर आराम केल्यानंतर ठीक पावणे तीन वाजता पुढील परिक्रमेच्या मार्गाला मार्गस्थ झालो आहोत. नर्मदावासी परिक्रमावासी पुढं चालतायत, तर त्यांच्या मागं मागं हळू चालतोय. असा उंच डोंगरांचा आणि झाडांचा निसर्गरम्य वातावरण, हिरवगार आहे, चालायला पण फ्रेश वाटतं. नर्मदे हर. असं वडाचं वृक्ष इकडे एक आहे.
असं मस्त वाटतंय चालायला का नाही,
पण दोन तीन दिवस चाललं चांगलं, पण
एकदम फ्रेशमध्ये.
निवांत चालायचं बघ.
दुपारची जेवण प्रसादी घेतल्यानंतर झोप झोप घेऊन पुढचे मार्गस्थ झालेलो आहोत.
चाललं पाहिजे का नाही?
हे बघा, एरंडीचे रोप लावलेले तिथं. एरंडी हे औषधासाठी उपयोगी करतात. त्याच्या पुढे केळीच्या बागाच बागा लागल्यात. पुढे आल्यानंतर सूर्यास्त होत आहे, अप्रतिम दृश्य दिसतं इथनं. अजून काय मी आश्रमावरती पोहोचलो नाही, पण सहज दृश्य दिसलं म्हणून काही क्षणचित्र टिपलं. नर्मदे हर.
सर्वांगी सुंदर
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित तुझ गौरी कुमरा, चंदनाची उभी कुंकुम केशरा,
हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रमेन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ओम जय जगदानंदी मैया जय आनंद कंदी, ब्रह्मा हरिहर शंकर देवा शिव हरि शंकर रुद्री पालंती. ओम जय जगदानंदी. देवी नारद शारद तुम वरदायक, अभिनव पद चंडी मैया अभिनव पद चंडी.